लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातनं भाजप आणि मित्रपक्ष म्हणजे महायुती यांचा परफॉर्मन्स अपेक्षित न राहिल्यामुळे, अपेक्षेप्रमाणे न राहिल्यामुळे काल देवेंद्र फडणवीसांनी पराभवाची सगळी जबाबदारी घेतली आणि सरकारमधनं आपल्याला मुक्त करावं अशी विनंती सुद्धा भाजपच्या वरिष्ठांकडे केलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीसांच्या याच भूमिकेनंतर अमित शहांचं काल फडणवीसांसोबत बोलणं झाल्याचं कळतंय. कालच्या पत्रकार परिषदेनंतर फडणवीसांनी शहांसोबत फोनवरनं चर्चा केली. दरम्यान आपण प्रत्यक्ष भेटून चर्चा करू असा निरोप अमित शहांनी देवेंद्र फडणवीसांना दिल्याचं कळतंय. सुशांत सावंत आपल्याला माहिती देतील. सुशांत, एक प्रकारे हा निरोप की आपल्याला पदातनं मुक्त व्हायचंय, जबाबदारीतनं मुक्त व्हायचंय, देवेंद्र फडणवीसांनी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवल्याचं कळतंय. यावर भूमिका काय घेतलेली आहे पक्षश्रेष्ठींनी?
ज्ञानदा, जर आपण बघितलं असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेत आपली भूमिका मांडली होती की सरकारमधून मला संघटनेसाठी मुक्त करा असं ते म्हणाले होते आणि त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत फोनवर चर्चा केली. देवेंद्र फडणवीस यांचं सगळं म्हणणं जे आहे ते अमित शाह यांनी ऐकून घेतलं आणि त्यानंतर आता दिल्लीतच यावर चर्चा होणार आहे. आपण जर बघितलं असेल तर देवेंद्र फडणवीस आज दिल्लीसाठी जाणार आहेत. आज ते दिल्लीमध्ये मुक्काम करणार आहेत आणि त्यानंतर उद्या संसदीय पक्षाच्या बैठकीसाठी देवेंद्र फडणवीस ज्यावेळी उपस्थित असतील त्यावेळी ते अमित शाह यांच्यासोबत चर्चा करतील. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भावना ज्या आहेत ते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आता प्रत्यक्ष भेटून दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होईल. त्याआधी देवेंद्र फडणवीस जे आहेत ते पंतप्रधान Narendra Modi यांची देखील भेट घेतील आणि आपण जर बघितलं असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमध्येच राहावं अशी विनंती जी आहे ते मित्र पक्ष जे आहेत ते करतायत, त्यासोबत भाजपचे प्रमुख नेते, भाजपचे मंत्री आहेत ते करतायत. त्यामुळे आता दिल्लीमध्ये चर्चा होईल. अमित शाह यांच्यासोबत चर्चा केल्यानंतरच आता देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेत आहेत ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद सुशांत या माहितीबद्दल.
बघा नीट.